ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मुख्यमंत्र्यांची महादेवराव महाडिक यांच्या निवासस्थानी भेट. अर्ज दाखल केल्यानंतर महायुतीच्या उमेदवारांविषयी केली चर्चा. महायुतीच्या दोन्ही लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांचे अर्ज दाखल केल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिरोली येथे महादेवराव महाडिक यांच्या निवासस्थानी भेट देऊन चर्चा केली.
यावेळी महादेवराव महाडिक, खासदार धनंजय महाडिक, स्वरूप महाडिक, अमल महाडिक, सौ शोमिका महाडिक यांच्यासह सर्व महाडिक कुटुंबीय तसेच मंत्री शंभूराज देसाई, रामदास कदम, खासदार धैर्यशील माने, राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर, विजय बापू शिवतारे, आमदार प्रकाश आबिटकर, आमदार राजेश पाटील, माजी आमदार चंद्रदीप नरके, शिवाजीराव पाटील, सत्यजित कदम, राजे अखिलेश सिंह घाटगे यांच्यासह महाडिक गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.